नमस्कार, आपण पाहता solapurnews20. सकाळचे आत्ता 6:30 वाजले आहेत. सोलापूर कोल्हापूर महामार्गावरील तिऱ्हे येथील हा असलेला पूल, त्या पुलावरून कालपर्यंत संपूर्ण 10 ते 15 फुटाने पाणी वाहत होतं. आज सकाळची ही परिस्थिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. आज पूर्णपणे पुलावरून पाणी खाली गेलेलं आहे. अजूनही तीच परिस्थिती येते का अशी भीती आहे, परंतु वरून 1.5 लाखाचा क्युसेस सोडलेलं पाणी आज 24,000 क्युसेस केलेलं आहे. त्यामुळे आता हा धोका टळलेला आहे. आपण पाहू शकतो हे संपूर्णपणे पुलाच्या खालून पाणी जात आहे. हे आहे तिरेगाव. या तिरेगावची असलेली ही परिस्थिती, 4 ते 5 दिवस हे तिरेगाव पाण्याखाली होतं. आपण पाहू शकतो हे सीना नदीचे जाणारा हा रस्ता. हा कोणता अरबी समुद्र नसून एक छोटंसं नाल्याचं रूप असलेलं हे सीना नदी आज अरबी समुद्राच्या रूपात पाहायला भेटत आहे.